करावा. सन्मान चिन्ह देऊन हा पुरस्कार दिला जातोय. माननीय ब्रिगेडियर अनिल महादेव काकडे, कारगिल युद्धामध्ये ज्यांनी आपली कामगिरी बजावलेली आहे ते.
अरे हो यार.
आणि यांनाही सन्मानित केलं ते त्यांना सन्मानित करण्यासाठी शिवश्री दिलीप धमाले सर आणि शिवश्री निखिल पारखे यांना विनंती आहे, आपण आमदार साहेबांना सन्मानित करावं.
द्या लवकर.
तदनंतर शिरूर लोकसभा संघाचे आदरणीय माजी खासदार आणि महाराष्ट्र गृहनिर्माण मंडळाचे सन्माननीय अध्यक्ष शिवाजीदादा आढळराव पाटील यांनाही सन्मानित केलं जातंय. त्यांना सन्मानित करताय शिवश्री मारुती डोंगरे यांना विनंती आहे.
एकच मिनिट सर, एकच राहिलं, घेतो.
त्यानंतर आदरणीय माजी आमदार शरददादा सोनवणे यांनाही सन्मानित केलं जातंय. त्यांना सन्मानित करतायत विवेक पापडे आणि सुनील ढोबळे यांना विनंती आहे, आपण त्यांना सन्मानित करावं. आदरणीय सत्यशील शेरकर यांनाही सन्मानित केलं जातंय. त्यानंतर आशाताई बुचके, आदरणीय शरददादा सोनवणे यांचा सन्मान करतायत विवेक पापडे आणि सुनील ढोबळे.
त्यांच्या समवेत आदरणीय सत्यशील दादा शेरकर यांनाही सन्मानित केलं जातंय. आणि यानंतर पुणे जिल्हा नियोजन समितीच्या सदस्या आशाताई बुचके यांनाही सन्मानित केलं जातंय. त्यांचा सन्मान शिवमती प्रमिलाताई भोर यांना विनंती करतो, आपण त्यांना सन्मानित करावं. आणि तदनंतर मित्र हो, आपण 3 पुरस्कार नेहमीप्रमाणे देत असतो. त्यामध्ये मान्यवरांच्या शुभ हस्ते हा पुरस्कार दिला जाणार आहे. महाराष्ट्र शासन यांच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज गौरव पुरस्कार माननीय श्री डॉक्टर दिलीप किसनराव भुजबळ, पोलीस महासंचालक यांना हा पुरस्कार दिला जातोय. टाळ्यांच्या गजरामध्ये आपण त्यांचं अभिनंदन करूया आणि सर्व मान्यवरांना विनंती करतो, आपण त्यांना हा पुरस्कार प्रदान करावा. सन्मान चिन्ह देऊन हा पुरस्कार दिला जातोय. छत्रपती शिवाजी महाराज गौरव पुरस्कार माननीय श्री डॉक्टर दिलीप किसनराव भुजबळ, पोलीस महासंचालक. दिलीप किसनराव पाटील भुजबळ यांना हा पुरस्कार दिला जातोय. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण त्यांचं अभिनंदन करूयात. जय. त्यानंतर शिवनेरी भूषण पुरस्कार माननीय ब्रिगेडियर अनिल महादेव काकडे, कारगिल युद्धामध्ये ज्यांनी आपली कामगिरी बजावलेली आहे ते धन्यवाद. यानंतर शिवनेरी भूषण पुरस्कार कारगिल युद्धामध्ये ज्यांनी आपला सहभाग नोंदवलेला आहे, कामगिरी बजावलेली आहे, ते माननीय ब्रिगेडियर अनिल महादेव काकडे. माननीय ब्रिगेडियर काकडे साहेबांना विनंती करतो आपण. आणि त्यानंतरचा तिसरा पुरस्कार जो आहे शिवनेरी भूषण पुरस्कार, तो अंटार्क्टिका मोहिमेचं नेतृत्व ज्यांनी केलंय, लीडरशिप ज्यांनी केलेली आहे, ते माननीय डॉक्टर, टाळ्यांच्या गजरामध्ये आपण त्यांचं अभिनंदन करूयात. त्यानंतर तिसरा पुरस्कार माननीय डॉक्टर अरुण रामचंद्र साबळे, अंटार्क्टिका मोहिमेचं नेतृत्व त्यांनी केलेलं आहे. आणि या सर्व पुरस्कार याचे निमंत्रक माननीय आमदार अतुलजी बेनके साहेब आणि किल्ले शिवनेरी विकास मंडळ जुन्नर, जुन्नर तालुका यांच्या वतीनं आहे.
साबळे साहेबांनी अंटार्क्टिका मोहिमेमध्ये लीडरशिप, नेतृत्व केलेलं आहे आणि आपला गौरव त्यांनी सिद्ध केलेला आहे आणि म्हणून त्यांना हा पुरस्कार.
अरे, त्यांना घ्या ना वर, त्यांना वर घ्या ना ते साबळेंना.
माननीय डॉक्टर अरुण रामचंद्र साबळे, अंटार्क्टिका मोहिमेचं नेतृत्व त्यांनी केलेलं आहे आणि शिवजयंती महोत्सवाच्या निमित्त मंचावर उपस्थित असलेले मान्यवर
मला साबळेजी तर सोडत नव्हते.
आणि आता मंचावर असलेली काही गर्दी आहे, त्यांना नम्रतेची विनंती करतो, कृपया आपण सर्वांनी खाली जाऊन स्थानापन्न व्हावं अशी आपणास नम्रतेची विनंती आहे. आदरणीय आशाताई बुचके, पुणे जिल्हा नियोजन समितीच्या सदस्या यांच्या वतीनं देखील सत्कार केला जातोय मान्यवरांचा. मी बुचकेताईंना विनंती करतो, आपण त्यांना सन्मानित करावं आणि त्याचबरोबर अंटार्क्टिका मोहिमेमध्ये ज्यांनी कामगिरी बजावलेली आहे आदरणीय साबळे साहेबांना आशाताई बुचके सन्मानित करतायत आणि सन्मान सोहळा या ठिकाणी संपन्न झालेला आहे. आणि बाकी कार्यकर्त्यांना विनंती करतो की आपण आता गर्दी कमी करावी, खाली बसून घ्यावं आणि सर्व मान्यवरांना विनंती आहे की आता आपण स्थानापन्न व्हावं अशी आपणास नम्रतेची विनंती आहे.